नमस्कार, Hasti's kokani kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण kairichi dal ही रेसिपी करणार आहोत. तर इथे मी पाव वाटी अशी कैरी कापून घेतलेली आहे आणि अर्धी वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही चण्याची डाळ मी 6 तास अगोदर भिजून घेतलेली आहे आणि त्याचं पाणी पूर्ण काढून टाकलेलं आहे. आता आपण मिक्सरचं भांडं घेऊया. तर डाळ आधी घेऊया. भिजवलेली चण्याची डाळ घेतल्यानंतर यामध्ये आता ही कैरी पाववाटी आपल्याला घालायची आहे. सुरुवातीला आधी पाववाटीच कैरी घ्या. जर तुम्हाला आणखीन आंबट हवं असेल तर मग थोडंसं वाढवा. आणि कैरी कापल्यानंतर यातली जी बाट आहे त्याही काढून टाकायची आहे आणि सालीसकट कैरी घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 4 हिरव्या मिरच्या घालत आहे, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घाला. एक लसूण घालत आहे, मोठी पाकळी आहे म्हणून एकच घेतलेली आहे. आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. चवीनुसार मीठ घालायचं आहे, तर मी इथे पाव चमचा मीठ घेतलेला आहे. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून ही kairichi dal आपल्याला वाटून घ्यायची आहे. तर इथे एक मोठा चमचा पाणी यामध्ये टाकून मी kairichi dal बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आणि डाळ वाटताना म्हणजे kairichi dal वाटताना चमच्याने असं वर खाली करत ही डाळ तुम्हाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायची आहे. आता आपण फोडणी करायला घेऊया, कारण यामध्ये फोडणी लागणार आहे. तर इथे फोडणी पात्र गरम करायला ठेवलेलं आहे. यामध्ये एक मोठा चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. यामध्ये पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचा आपल्याला जिरे घालायचे आहे, एक लाल मिरची घालायची आहे, 4 कढीपत्त्याची पाने घालायचे आणि गॅस इथे आपल्याला बंद करायचा आहे. आणि त्यानंतरच आपल्याला इथे पाव चमचा हिंग घालायचा आहे आणि चिमूटभर हळद घालायची. आता ही फोडणी आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायची आहे आणि थंड झाल्यानंतरच त्या कैरीच्या डाळीवरती आपल्याला ही ओतायची आहे. तर इथे फोडणी पूर्ण थंड झालेली आहे. आता आपण या कैरीच्या डाळीमध्ये टाकूया. याप्रमाणे तुम्ही फोडणी थंड करून या कैरीच्या डाळीत घातलात ना तर अजिबात खराब होणार नाही. 8-10 दिवस तरी फ्रीजमध्ये छान अशी राहते, म्हणून फोडणी थंड करूनच यामध्ये घाला. तर अशी ही चटपटीत अशी तोंडाला चव वाढवणारी kairichi dal तयार आहे. तुम्हाला ही कैरीची डाळीची रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया छानशा अशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.